नमस्कार. थंडीचा सीझन म्हटला की बाजारामध्ये ताजी अशी गाजर आलेली असतात आणि या गाजरपासून आज आपण मस्त असा रसरशीत गाजरचा हलवा बनवून घेणार आहोत. इथे गाजर आपल्याला अजिबातच किसण्याची आवश्यकता नाही. झटपटरित्या तुम्ही गाजरचा हलवा दाणेदार असा काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार करून घेऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाजर आपल्याला अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहे, म्हणजे गाजरला जे केस असतात ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे गाजरचा हलवा तयार झाल्यानंतर अजिबातच तो दाताखाली खाताने कचकच लागत नाही. गाजर पूर्णपणे मी अशा पद्धतीने सोलून घेणार आहे आणि साल काढून घेणार आहे आणि त्याचा पुढचा भाग अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे. इथे गाजर आपल्याला किसायची आवश्यकता नाही. गाजर सोलून त्याला धुवून मी अशा पद्धतीने त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आता आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. तर जवळपास 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपण चिरलेले जे गाजरचे तुकडे होते ते आपण सर्व घालून घेतलेले आहेत. जवळपास 1 किलो गाजर इथे मी घातलेले आहेत आणि आता हे गाजरचे जे तुकडे आहेत तुपावरती आपल्याला छान असं 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. असं केल्यामुळे गाजरचा जो नैसर्गिक गोडवा असतो तो खुलून येतो आणि साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण जे आहे त्यामध्ये आपल्याला कमी घालावं लागतं. आता याला मी 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं परतून घेणार आहे. हे गाजर परतत असताना गाजरचा रंग देखील खूप छान असा लालसर असा आपल्याला दिसायला लागतो. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे आपण दुधाचा वापर करणार नाही आहोत, कारण की जर दूध घातलं तर हे जे दूध आटवण्यासाठी जास्त वेळ घेतं. त्यासाठी इथे मी गाजर व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक वाटीभर दुधाची फुल फॅट क्रीम जे दूध असतं त्याची वाटीभर साय घालून घेतलेली आहे. 1 किलो गाजरला ही वाटीभर साय देखील मला कमी वाटते आणि त्यामुळे मी याच वाटीने एक वाटीभर घरी बनवलेले जे पनीर आहे ते यामध्ये मी घालून घेणार आहे. जर तुम्हाला दूध घालायचं नसेल, जर पनीर घालायचं नसेल किंवा दुधाची साय देखील घालायची नसेल तर तुम्ही मिल्क पावडर किंवा मग मिल्क मेड घालू शकता. आता इथे मी साय घातलेली आहे. व्यवस्थित या सायला या गाजरमध्ये मिक्स करून घेते आणि याच वाटीच्या सहाय्याने इथे मी वाटीभर घरात बनवलेलं जे पनीर आहे ते घालून घेते. यामध्ये आता याच वाटीने घरी बनवलेलं ताजं पनीर इथे मी घातलेलं आहे. यामधलं पाणी मी काढलेलं नाही, पाण्यासहित हे जे पनीर आहे ते मी इथे घालून घेतलेलं आहे. एक वाटी साय आणि एक वाटी अशा पद्धतीचं पनीर इथे मी घालून व्यवस्थित मिक्स करते. आणि आता हे जे पाणी सुटलेलं आहे गाजरला आणि जे पनीरमध्ये थोडंसं पाणी होतं ते आता आपण थोड्याच मिनिटांमध्ये आटवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाणी आटवण्यासाठी मध्यम गॅस तुम्ही ठेवू शकता.
व्यवस्थित दोनही साहित्य या गाजरमध्ये मिक्स करून झाल्यानंतर यावरती आता झाकण ठेवून हे पाणी आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचंय. गॅस इथे मी थोडासा मध्यम आचेवरती करून घेतलेला आहे आणि आता थोड्या वेळानंतर आपण पाहून घेऊया हे जे पाणी गाजरला सुटलं होतं पनीरचं आणि जे सायचं ते सगळं आटलेलं आहे आणि अशा पद्धतीने गाजर आता हे कोरडे झालेले आहेत, पाणी आटलेलं आहे सगळं. तर आता चमच्याने व्यवस्थित एकदा मी मिक्स करून घेणार आहे आणि आता मॅशरच्या सहाय्याने आपल्याला हे जे गाजर आहेत हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. मॅश करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पूर्णपणे हे गाजर आपल्याला मॅश करायचे नाहीत, थोडेसे गाजर किसल्यासारखे किंवा मग दाणेदार असे दिसतील अशा पद्धतीने आपल्याला याला मॅश करून घ्यायचे आहे. काहीच मिनिटांमध्ये हे सर्व मी मॅश करून घेतलेलं आहे आणि गाजरचा हलवा आता इथे तयार झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं साहित्य यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी चवीनुसार साखर घालून घेतलेली आहे, त्याला देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटीभर पनीर आणि वाटीभर साय घातल्यामुळे गाजरच्या हलव्याला एक रिच अशी टेस्ट येते आणि पनीर घातल्यामुळे मस्त हा गाजरचा हलवा दाणेदार बनून तयार होतो. खायला असा गाजरचा हलवा कलाकंदच्या टेस्टचा असा बनून तयार होतो. आता यामध्ये मी बारीक कुटलेली वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि आपल्या आवडीचे जे ड्रायफ्रुट्स आहेत बदामचे तुकडे मी इथे घालून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा याला मी मिक्स करणार आहे आणि हे जे थोडंसं पाणी दिसतंय त्याला देखील मी सगळं आटवून घेणार आहे. तर आता साय आणि पनीर घातल्यामुळे हे जे पाणी आहे ते देखील पटकन आटून जाईल, जास्त वेळ लागणार नाही आणि छान असा हा हलवा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे आणि मग गरमागरम त्याला सर्व करायचा आहे. हलवा जर आपण जास्तच कोरडा करून घेतला तर त्या हलव्याच्या तुम्ही वड्या देखील बनवू शकता आणि खूप छान असं गाजरचं डेझर्ट बनून तयार होतं. आता हा हलवा मी थोडासा आटवून घेते आणि आता हा हलवा तयार झालेला एका प्लेटमध्ये काढलेला आहे आणि यावरती थोडेसे पिस्त्याचे तुकडे घालून सर्व केलेला आहे. तर गरमागरम हलवा खाण्यासाठी तयार आहे. हा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सर्व करू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.